आणि त्याप्रमाणे बैठकाही सुरू झालेल्या आहेत. लोकसभा वाईज मुंबईतल्या देखील बैठका सुरू झाल्या, परंतु आज खास करून शाखा प्रमुखांना मी बैठकीसाठी बोलावलं होतं. शाखा प्रमुख हा त्या शाखेच्या परिसरातल्या प्रत्येक नागरिकाशी डे टू डे टच असतो. त्या नागरिकांच्या असलेल्या अडचणी, त्यांचे असलेले छोटे मोठे प्रश्न, अगदी जन्माच्या दाखल्यापासून मृत्यूच्या दाखल्यापर्यंत अशा सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये तो त्यांच्याशी निगडीत असतो आणि तो ट त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि म्हणून तो महत्त्वाचा एक घटक शिवसेनेमध्ये आहे. आणि म्हणून शाखा प्रमुखांनी निवडणुकीमध्ये काय काम करायचं हे त्यांना सांगणं काही नवीन नाही आहे किंवा त्यांना निवडणुका नवीन नाही आहेत, परंतु शाखा प्रमुख हा त्या शाखेमध्ये दररोजच्या लोकांना, अडचणींना न्याय देण्याचं काम करत असतो. आणि म्हणून आज त्यांची बैठक मी घेतली आणि सगळे शाखा प्रमुख एकदम ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि आता ते निवडणुकांची वाट पाहू लागलेले आहेत. कधी निवडणुका होऊ द्या मुंबई महापालिकेच्या, त्या निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत आणि त्यामुळे आज त्यांच्याबरोबर संवाद मी साधलेला आहे. मार्गदर्शनपेक्षा संवाद साधलेला आहे आणि म्हणून तुम्ही देखील भाषण ऐकलं असेल आणि म्हणून हे भाषण नव्हतं, एक संवाद होता आणि तो संवाद मी त्यांच्याशी साधलेला आहे. कारण शेवटी कार्यकर्ता जो आहे हा कार्यकर्ता महत्त्वाचा असतो. निवडणुकीमध्ये कार्यकर्ताच उमेदवाराला जिंकून देत असतो. मग ती निवडणूक लोकसभेची असू द्या, ती निवडणूक विधानसभेची असू द्या किंवा ती निवडणूक महापालिकेची असू द्या, हा कार्यकर्ता सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि म्हणून आज या शेव अगदी शाखा लेवलच्या शाखा प्रमुखांच्या बरोबर माझा संवाद होता.
साहेब, पण भाषण होतं की संवाद?
संवाद
साहेब, शाखा प्रमुखांच्या मनात काय आहे महापालिका?
शाखा प्रमुखांच्या मनामध्ये आहे महापालिकेवर या ठिकाणी महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा त्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा आहे आणि जिद्द आहे
महापौर हा शिवसेनेचाच व्हावा,
आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना. हां,
महापौर हा शिवसेनेचाच व्हावा असे बॅनरही आज लागलेले होते.
महापौर हा महायुतीचाच होणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार.
साहेब महत्वाचं साहेब महत्वाचं म्हणजे नेमकी महायुतीची वाटाघाटी जागा तिकिटांची नेमकी कशी होणार, या संदर्भात आपली कधी बैठक होणार आहे आणि कशी होणार आहे?
त्या बिलकुल बैठक होणार, बैठक होईल आमच्या त्यामध्ये महायुतीचे समन्वयक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या बैठका होतील आणि त्यावरही मी बोललो की जी जागा आपण जिंकू शकतो, जी जागा जिंकण्याची खात्री आपल्याला आहे त्या जागेवर आपण लढलं पाहिजे आणि तरच खऱ्या अर्थाने महायुतीला, नाहीतर संख्येसाठी किंबहुना नंबरसाठी जागा अडवणं हे योग्य नाही. आणि याच्यामध्ये जे जी जागा जिंकण्याची खात्री आहे ती जागा इलेक्टिव्ह मेरिट हे पाहिलं पाहिजे.
शिवसेनेचा योग्य तो मान सन्मान राखला जाईल महायुतीत.
बिलकुल योग्य तो मानसन्मान राखला जाईल महायुतीमध्ये, कारण आपण लोकसभेत देखील पाहिलं आणि विधानसभेत देखील पाहिलं, महायुतीत देखील, महापालिकेत देखील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपण पाहाल.
भाई, दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली होती, मुंबईत मोठा पक्ष हा शिवसेना दिसून आला होता. अ, विधानसभेमध्ये मात्र जागा वाटपामध्ये कुठेतरी शिवसेनेच्या वाट्याला कमी जागा आल्या, त्यामुळे महायुतीला बॅकफूटवर राहावं लागलं होतं. महापालिकेमध्ये आता सर्वाधिक जागा शिवसेना घेणार आहे का महायुती?
आता जागा किती घेणार, काय घेणार यापेक्षा मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवणं हा आमचं हे आमचं ध्येय आहे.